माझी मुलगी आहे 3 वर्षाची, तिचे मी व्हिडिओ बनवत असते. पण तुम्हाला कोण व्हिडिओ आवडतात, युवीचे आवडतात की माझे? कारण मी या चॅनलवरती दोघींचे पण व्हिडिओ टाकत असते, माझे पण टाकत असते आणि माझ्या मुलीचे पण. तर कोणाचे छान व्हिडिओ असतात, तुम्हाला युवीचे आवडतात का? तर मी तेच कंटिन्यू करते. पण कमेंट्स करून तुम्ही सांगत जा ना प्लीज. आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट्स करा ना प्लीज मित्रांनो. सपोर्ट करा चॅनलला. नवीन चॅनल आहे माझं, छोटंसंच आहे. तुमच्यामुळं जे पण होईल ते तुमच्यामुळं. तुम्ही सपोर्ट केला तरच मग काहीतरी होईल, नाही तर मग काय होणार आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. 2-4 दिवस झाले काय माहिती व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आहेत, काय तरी प्रॉब्लेम चालू आहे यूट्यूबचा, त्यामुळे हे सगळं होते. पण कधी सॉल्व्ह होईल काय माहिती ते प्रॉब्लेम आता. <clears throat> बाकी तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडं रोज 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 पाऊस आहे, रोज. आत्ता पण आभाळ आलेलं सारखंच आहे. मला कमेंट्स करू शकता तुम्ही, काय पण प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता, काही आयडियाज द्यायचे असतील तर ते आपण देऊ शकता की मतलब म्हणजे कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायला पाहिजे ते पण सांगू शकता. मी असं काही तयार बियार होऊन लाईव्ह येत नाही, व्हिडिओ बनवत नाही. मी जसं आहे तसंच बनवते, कारण लहान मुलगी आहे त्यामुळं एवढं काही तयारी करणं होत नाही. आता ती बाहेर गेली त्यामुळं मी म्हणलं चला लाईव्ह जाऊन तरी बघावं. छोट्या क्रिएटर्सला तुम्हीच जर सपोर्ट केला तरच ते मग पुढे जाऊ शकतात. तुमच्याशिवाय मग यूट्यूबरचं काहीच नाही. तुम्ही साथ दिलीस तरच मग सगळं काही शक्य आहे, आहे की नाही? आजकाल सगळेच यूट्यूबर बनत आहेत, सगळेच व्हिडिओ पण हे करत आहेत, पण सगळेच सक्सेस होत नाही आहे त्याच्यामध्ये. ज्या लोकांना, ज्या क्रिएटर्सला ऑडियन्सचा सपोर्ट असतो की नाही, तेच पुढे जातात. बाकी जे आहेत ते मग त्यांचं काही नाही. आत्ता 2025मध्ये तर भरपूर भरपूर सारे येत आहेत. 2000 म्हणजे टिकटॉकपासून चालू आहे हे सगळं.
आमच्याकडे आभाळ आले बघ, गरजाले. तुम्हाला आवाज येतोय का गरजलेला? कमेंट्स करू शकता तुम्ही मला, काही तुमचे प्रश्न असतील तर ते विचारू शकता. मला काय म्हणतात ते आयडिया देऊ शकता की या ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा वगैरे. अजून बाकी तुम्हाला काय आवडतं नवीन नवीन पाहायला ते पण सांगा. कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात, फनी, कॉमेडी, असे कसे पण जे पण असतील ते. हे बघा कसं वारं सुटले, इतके वारे सुटले. हे बघा आता थोड्या वेळात पाऊस येणारच, 101% येणार. आभाळ इतकं जास्त आले. आता बरं वाटते की मी थोडंसं केस वर बांधले होते मी. कसं वाटतंय? आपलं वर बांधलेलेच बरे होते की वरच बांधते मी. आता बरं आहे. चांगले कमेंट्स करा, छान छान लाईक्स करा, ऐक की नाही. प्रेक्षक सगळे म्हणजे टॉप लेवलला असतात, त्यांच्याशिवाय काहीच होत नाही. काहीच, कितीही मोठा यूट्यूबर असू द्या, किती पण जर त्याचे जास्त सबस्क्रायबर असू द्यात, पण जर पाहणारे लोक जर त्यांना सपोर्ट करत नसतील तर मग काहीच नाही. व्हिडिओ बनवून तर ते लोक बघत नसतील तर काय अर्थ आहे मग.
तुमच्या सपोर्टशिवाय काहीच होत नाही, काहीच म्हणजे काहीच होत नाही. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा छान छान. आणि मी लातूर साईडची आहे आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ माझा बघताय ते मला कमेंट्स करून सांगा नक्की. आवाज येतोय का? गरजते पाऊस येणार आता थोड्या वेळाने, कारण आभाळ पण आले भरपूर आणि गरजते पण खूप गरजते. तुम्हाला आवाज येतोय का? ते बघा. पटापट लाईक करा ना फ्रेंड्स, असं काय करताय तुम्ही? छोट्या क्रिएटर्सला तुम्ही सपोर्ट नाही करणार तर मग कोण करणार? जे छोटे यूट्यूबर आहेत आत्ता आत्ता ज्यांनी सुरुवात केली आहे त्यांना कोण सपोर्ट करणार तुमच्याशिवाय? तुम्हीच करायला पाहिजे की नाही? माझं हे चॅनल 2024चं आहे खरं तर, पण आली युवी माझी. काय ग? काय <laughs> कसं चिरकते मम्मी? कुठे गेली ती? आईस्क्रीम पुडा लागले माझा. काय ते? काय ते? काय ते? ती मिठाई, लिपस्टिक कुठे आहे? लिपस्टिक माकड आहे दिना गेले. कुठे आहे दिना? कुठे जावं माकड? चल बर. काय काय द्यायचे तुला? लिपस्टिक. मा कुठं आहे? कुठे गेले? वरे गेले. पापाच्या घरी आहे. मग दिल नाही तुला लिपस्टिक? कसं करावं बरं तिला आता?
चल बर, चल बर. उचलून घेऊ. ये. अगं दार येऊ, दार लावाय नाही की. कुत्र गेल्यावर मध्ये काय खरं नाही मग. पिऊ, लिपस्टिक दे की ग.
नाही ना, लिपस्टिक दिली. तिला तिला विचार, तिला विचार, तिला आईला विचार, तिला का नाही.
खराब असलेली दे ग. ते मध्ये ठेवलेले.
अगं हिला दिसतं.
पैसे नाही, लिपस्टिक मागायले.
पैसे मागायला पाहिजे कोणाला?
नाही, लिपस्टिक तिला दिलती पण पिहून कुठं आहे?
हा.
पिहून हिला लिपस्टिक दिलती पण.
नाही ना, मला द्यायली ती नेली की तवाच तिने. तिने कागद उधळले तर त्याच्यातले काढून.
होय.
कवा लावले?
नाही, तिनं रडायला ना तसं झालं. हम्म. कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? काय या तिकडे. कुठं आहे गं? कुठं आहे? हे होय. हा दे. लिप बाम मागायला तीस का लिपस्टिक?
ही मागालते मी, असं लावाल होटाला.
होय.
ही लावाल तर होटाला, मी लिपस्टिक लावाय नाही बघतो ह्यो.
मम्मी.
काय नाही असं लेकरू.
चल, आपल्या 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 घरी जाऊ, चल.
माझीच ठेव.
अरे, हे घेऊन जा ग पिऊ. सगळंच. हा, चल. खडका पडला बघायचा.
आईच्या.
हम्म. मला काढतीस मेहंदी?
हा.
हं?
तिथं बच.
कुठं?
तिथं.
तिथं बसू?
हा.
तिथं मध्ये बसू का?
ए ना तिथं.
इथं वारं सुटले का बाबा? पत्र उडतात, पत्र उडतात, पत्र उडतात. चल रूम मध्ये.
ए ना तिथं. हा तिथं.
हवा यायला होय. फ्रेंड, बघा माझी युवी मला मेहंदी काढतीये. हे बघा, युला वरी बघ.
म्हणून.
नून आलं. चल घरात, चल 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 चल. घरात जाऊ, चल. ऊन आलं. येऊ. काय झालं ग? हं? घरात चल की.
मग तिथं.
अगं हाय त्याला होल हाय की. हो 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 यो यो, इकडे बघ, इकडे तरी बघ. हो चल मध्ये, चल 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 चल, पिऊ बघून घेऊन जाते बघ. चल लवकर मध्ये ये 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 यो चल मध्ये चल. नोन हा इथं मग, म्हणून तर घरात चल म्हणाले की तुला. तिथं नाही, ते तिथं घरात आपल्या रूम मध्ये. नोन. अरे बापरे, अरे बापरे, चल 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 चल. हा इथं शावली. कुठं बसाव ग? तिथं. मी कुठं बसू ग? मी कुठं बसू?
Wow.
वा
Wow.
वा वा. मंदिराकडे जाऊन आली? अयो, तुला येते काढायला मेहंदी? येते. कोण शिकवलंय ग? हे नाही. हाय ग. हो हो यो यो. बापरे, किती साऱ्या माचीस आहेत. बापरे, एवढ्या सगळ्या युवी कोण दिले ग?
Wow.
वा, छान छान.
काड्या काढून टाक नको युवी. मामा शिव्या देतात बघ. हो.
Wow.
वा, किती आहेत?
Bye.
5. त्याच्यात ठेव. ते सगळ्या टाक काड्यामध्ये. तो की काड्या टाक. यो ह्याचं तुला फुल करायला येते का? हो, बरोबर. तसं कसं
हा.
हे असं करायचं, असं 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 इतकं बसवायचं हे.
मी
इथं असं असं.
एक म्हणत आहे.
मग कसं करायचं?
आ हा.
तसं. हम्म.
Wow.
Wow.
कोण आहे? काऊ तो तिथं आहे खुर्चीच्या पलीकड. हा तिथं घे. मी घेऊ काय? ठीक आहे. काय?
Wow.
वा माती. काय? इकडे इकडे. बघ. खाल्लं कुठं? बघ. गोल तिथं. अच्छा. इकडे फिर, मी खाली देतो. इथं का?